नाही, 3204 रुपये आता हे इलेक्शन तोंडावर धरूनच 4 रुपये वाढवले. 4 रुपये वाढवले म्हणजे काय 4000 रुपये वाढवले नाहीत.
वारसांच्या नोंदीबाबत निष्क्रिय व्यवस्थापन सह्याद्रीचं त्याला जबाबदार आहे.
गरजेचं होतं शेतकऱ्यांच्या ऊसाचं जाण्यासाठी, पण ते सहकार मंत्री होतं, त्यांनी काही त्याच्या बाबतीत केलेलंच दिसत नाही आम्हाला सरळ.
आणि यशवंतराव चव्हाणांच्या आशीर्वादामुळे हा कारखाना उभा राहिला, एक नावारूपास आला, पण त्यांच्या विचाराचं कुठंतरी अधपतन होत आहे.
बरोबर.
आणि या परिवर्तनाच्या लाटेमध्ये हे संपूर्ण जे आपल्याला चित्र दिसतंय, या परिवर्तनाच्या लाटेमध्ये कबशी फुटणार आहे आणि विमान हे आकाशामध्ये उंच उडून सह्याद्रीवर धडकणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी ओमकार. सध्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. सध्या आपण आहोत karad तालुक्यामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये. यंदा या कारखान्याचं इलेक्शन लागले. गेल्या 54 वर्षापासून या कारखान्यावरती balasaheb patil यांची एक हाती सत्ता होती. पण यंदा विद्यमान आमदार मनोजदादा घोरपडे असतील, niwas thorat असतील आणि balasaheb patil या तीन पॅनलमध्ये यंदाची निवडणूक पार पडते. लोकांना नेमकं काय वाटतंय, सभासदांना नेमकं काय वाटतंय, शेतकऱ्यांचे प्रश्न खरंच सुटलेत का, उसाला भाव मिळतोय का, या सगळ्या प्रश्नांबद्दल आपण सभासदांशी बोलणार आहोत. चला तर मग काका, तुमचं नाव सांगा.
सर्जेराव भार्गव थोरात.
बरं. काय आता विधानसभेचे इलेक्शन झाले, आता आता कारखान्याचे इलेक्शन लागलेत, कसं कसं वातावरण आहे इलेक्शनला?
इलेक्शनला वातावरण कारखान्याच्या विरोधात आहे,
कुणाच्या विरोधात आहे?
संस्थापकांच्याच.
का बरं?
का बरं शेतकऱ्यांची किती अडचण झालेली आहे. ऊस काय वेळेवर तुटत नाही, तोडणी वाहतूक तुम्ही देता, पण शेतकऱ्यांना त्यांना 200 रुपयेप्रमाणे गाडी मालक वाहन घेतात, ट्रॅक्टरला घेतात पैसे.
बरं. बरं.
मग कसे शेतकऱ्यांना दर परवडतो का तो 3200 रुपये देऊन त्यांना?
3200 परवडत नाही.
हो, मग त्यांना 200 रुपये जर घेतले तुम्ही, ते नगरी लोकांना दिले तर दर किती 3000च पडतो शेतकऱ्यांना.
बरोबर.
मग
बाकीच्या कारखान्याला रेट कसा आहे?
बाकीच्या कारखान्या 3200 आहे, पण असं तोडणी वाहतूक घेत नाहीत ते, घेतात.
घेत नाहीत, आपल्याकडे घेतात सगळे. बरं. अजून आहे.
वारं रामकृष्ण वेताळच्या बाजून आहे.
बरं, का बरं?
रामकृष्ण वेताळ, कारण त्यांचं कार्य चांगलं आहे, लोकांच्यामध्ये बसण्याची त्यांची भूमिका चांगली आहे.
हां. हां.
ह्या माझे का आपले कारखान्याचे जे आता अध्यक्ष आहेत ते म्हणजे कसं हुकुमशाहीच्या पद्धतीने चाललेले आहेत संपूर्ण.
हुकुमशाही म्हणजे नेमकं काय होतं
हुकुमशाही म्हणजे कामगारांना दमदाटी करणे किंवा कार्यकर्त्यांना दमदाटी करणे, हे त्यांचे सगळे प्रकार चालू आहेत कारखान्यामध्ये.
कारखान्यामध्ये? ऊस वेळेवर जात नाही शेतकऱ्यांचा, म्हणजे नोंदणी केल्यानंतर.
हा ऊसाचा मोठा काय झाले आता का क्षेत्र वाढले भरपूर आणि कारखान्याची कपॅसिटी कमी पडते.
बरं.
आता त्यांनी एक्सपान्शन व्हायला पाहिजे होतं वेळेत लवकर, त्याला वेळ लागला आहे, त्यामुळे ऊस नोंदणी वेळेत जात नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी अडचण आहे.
गाळप किती होते वर्षाला?
वर्षाला 9 लाखापर्यंत होत, 9 लाखापर्यंत, 8.5-9 लाख.
9 लाख. एक्सपान्शन केल्यावर हे कमीत कमी गाळप 15 लाखाच्या 15 लाख टनच्या पुढे जायला पाहिजे होतं, ते आता 9 लाखांपर्यंत. काय वाटतं एक्सपान्शन किती?
नाही, एक्सपान्शन नाही, आता त्यांनी एक्सपान्शन घेतले ते पूर्ण झालेलं नाही अजून.
हा, मग एक्सपान्शन करणं आधीच गरज होती की नाही?
हां, त्यांनी दिले बाबा 12 लाखापर्यंत आम्ही करू असं.
जे सामान्य लोक आहेत त्यांची पूर्ण पिळवणूक आहे.
आता 3200 रेट दिला त्यांनी, काय योग्य वाटतोय का 3200?
नाही, 3204 रुपये आता हे इलेक्शन तोंडावर धरूनच 4 रुपये वाढवले. 4 रुपये वाढवले म्हणजे काय 4000 रुपये वाढवले नाहीत.
काय वाटतं आता नेमकं आता इलेक्शन
आणि कारखाना चालू झाल्यापासून आता 4 रुपये वाढवलेत.
पहिला रेट किती होता?
पहिला रेट कायम कृष्णेपेक्षा आणि ह्या बाकीच्या इतर कारखान्याच्या 50-100 रुपये कमीच असणार, कमीच आहे.
कमीच आहे. आता 3200
बघ 3204 रुपये आता केलाय, बाकीच्यांनी दिलायच की सोनहिऱ्यानं 3200 दिलाय, कृष्णेनं 3200 दिलाय, मग ह्यांनी काय केलंय मोठं?
पण ते वेळेत नेतो तूच.
ऊस वेळेत नेते ते.
बरं, यंदा काय वाटतं आता इलेक्शन तर लागलं, 5 तारखेला इलेक्शन आहे, कोण जिंकतंय?
इलेक्शन आमचा पूर्ण विश्वास आहे रामभाऊ वेताळांच्या मार्गदर्शनाखाली niwas thorat, rambhau vetal यांच्या धैर्यशील दादा कदम यांच्या नेतृत्वाखालचं पॅनल निवडून हे 100% येणार.
ओके. आता सध्या जी भरती चालली आहे कारखान्यामध्ये किंवा ह्या मागच्या 2-4 वर्षामध्ये काय असतं नेमकी भरती, कशी नेमकी भरती होते?
ती भरती डेली वेजेसवर किंवा अप्रेंटिसशिप याच्यावर केली जाते.
म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धत.
कॉन्ट्रॅक्ट पद्धती.
बरं, तुम्ही कुठं काम करायचं?
मी केले सह्याद्रीमध्ये 40 वर्ष काम केले.
सह्याद्रीमध्येच कामाला होता.
हां, 40 वर्ष.
किती वर्ष? बरं, मग त्यावेळेस कसं परमनंट होता की कसं?
मी परमनंट केलं मला 20 वर्षानंतर, पण संस्थापकांच्या कारकिर्दीमध्ये लोकांना 15 ते 20 वर्षामध्ये परमनंट केलं जातं.
बर,
आता परमनंट लोकांना केलं जात नाही.
का बरं?
काय आता ते साहेबांच्या ह्याच्यावर राहणार हो.
पण परमनंट व्हायला पाहिजेत ना लोक.
व्हायला पाहिजेत पण करत नाहीत ना.
करत नाही.
कमी पगारामध्ये लोकांना काम करून घ्यायचं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर.
कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर. बर, असं सगळं चाललंय कारखान्यात.
काय चाललंय.
या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सभासद शेतकरी पॅनलचा विजय होण्याची 80% खात्री आहे.
20% का नाही?
20% अशामुळं आहे की जे दुसरं पॅनल आहे त्यांना विभागून मतदान जाणार आहे आणि आमच्या पॅनेलला हे मतदान जे आहे ते अखंडपणे पडणार आहे.
बर, विद्यमान आमदार जे होते 19ला balasaheb patil, त्यांचा 2024च्या विधानसभेला पराभव झाला. काय वाटतं आता इलेक्शनला कारखान्याच्या पण पराभव होईल का जिंकतील ते?
एकदा पराभव झाल्यानंतर सभासदांच्या मनामध्ये जी तीव्र भावना आहे की 25 वर्षाची सत्ता आपण उलटवू शकतो आणि त्या पद्धतीनं आमदारकीच्या इलेक्शनमध्ये 25 वर्षाच्या आमदारकीचा पराभव झालेला आहे. त्याच पद्धतीनं गेली 54 वर्षे एक हाती असलेली सत्ता हे सभासदच उलटवून टाकणार आहेत, कारण सभासदांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी तीव्र असंतोष आहे.
का बरं असंतोषाचं कारण काय?
असंतोषाचे कारण सभासदाच्या क्षेत्रातील ऊस जातो पण त्या सभासदांना सभासदत्व दिलं जात नाहीये. वारसाच्या नोंदी रखडलेल्या आहेत आणि काही तोंड बघून काही ठराविक लोकांच्या नोंदी घेतल्या, सर्वांच्या नोंदी सर्वांना समान पद्धतीचा न्याय दिला जात नाहीये.
कारखान्यामध्ये कामगारांची पिळवणूक होते अशी चर्चा असते सभासदांमध्ये, खरं आहे का?
हा, खरं आहे की ते खरं आहे ते.
बर, कारखान्याचा जो ऊस आहे तो वेळेवर जातोय काय?
वेळेवर जात नाही, वशिल्यावर चालतंय ते.
वशिला का बरं?
ते आता त्यांना माहिती, जे चालवतंय त्यांना.
होय.
बरं, काय ते आता मग यंदा आता आमदारकीला बघितलं, 2019ला जे विद्यमान आमदार होते त्यावेळेसचे balasaheb patil, 2024च्या विधानसभेला त्यांचा पराभव झाला, मनोज घोरपडे निवडून आले. काय वाटतं मग यंदा कारखान्याला बदल होईल का? इलेक्शन कोण जिंकतंय मग यंदा?
बदल होणार की. rambhau vetal.
Yashwantrao चव्हाणांचा हा उत्तर मतदारसंघ विधानसभेचा सुद्धा राहिलेला आहे आणि यशवंतराव चव्हाणांच्या आशीर्वादामुळे हा कारखाना उभा राहिला, एक नावारूपास आला.
नावारूपास आला.
पण त्यांच्या विचाराचं कुठंतरी अधपतन होत आहे. म्हणजे विचार केंद्रित विकेंद्रीकरण सत्तेचे व्हायला पाहिजे, ते होत नाही. त्यामुळं ठराविक घराणी जोपासली जातात आणि ठराविक घराण्यातलीच आसपासचीच माणसं बगलबच्चे कामगार आहेत.
चालेल. यंदा काय वाटतं, कोण जिंकेल फायनल?
आता निकालानंतर तुम्ही पाहालच.
होऊ शकतो की.
पराभव होऊ शकतो बाळासाहेबांचा.
होऊ शकतो. हो.
मग कोण टफ फाईट देईल त्यांना?
त्यांना टप देणं निवास थोरातच.
का बरं niwas thorat?
niwas thorat असा कार्यकर्ता आणि गावा विकास कामाचा माणूस आहे.
होय.
हां.
काय काय काम आहेत विकासाची, कुठली कुठली कामं केली साहेबांनी?
कुठले त्याने प्रत्येक गावामध्ये रस्ते दिलेत, परत पाणी योजना दिलेली आहे, समाज मंदिरं बांधलेले आहेत, दवाखाने काढलेत.
बरं बरं. बरं.
इलेक्शनमध्ये आता वास्तविक दोन पॅनेल असतात, परंतु तीन पॅनेल पडलेत.
तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढत आहे इलेक्शनमध्ये. परंतु या विद्यमान संचालक मंडळानं याच्या पाठीमागं ऊसाची नोंदणी आणि कारखान्यात व्यवस्थापन व्यवस्थित नसल्यामुळं लोकांचा ऊस जानेवारी फेब्रुवारीपर्यंत, अगदी मार्चपर्यंत आडसालीचा ऊस जातो, कारण त्याचं नियोजन नसतंय. लोकांचं तोडणीची लोकं म्हणा, नाहीतर कारखान्यातलं आतलं तांत्रिक नियोजन नसतंय, त्यामुळं ऊस तोडणी फार लांब लांब होते, अशी त्यांची एक चुकी आहे. तसंच अनेक गोष्टीत जे लोक आपल्या विरोधात आहेत त्यांना ते विरोधकच समजतात.
बरं.
वास्तविक ह्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे ते ते समजतात.
वारसांच्या नोंदीबाबत निष्क्रिय व्यवस्थापन सह्याद्रीचं त्याला जबाबदार आहे की वारसाच्या नोंदी करण्यासाठी लागणारी कागदपत्र याविषयीची माहिती त्यांनी कधीही सभासदाला दिलेली नाही आहे आणि केवळ जे त्यांचे जवळचे बगलबच्चे होते त्यांच्या सभासद नोंदी झालेल्या आहेत, त्यांच्याच फक्त झालेल्या आहेत आणि जे विरोधक आहेत त्यांच्या सभासद नोंदी झालेल्या नाही आहे.
त्यांच्याच झालं फक्त.
ती वस्तुस्थिती आहे.
बरं. ऊस वेळेवर जातो का? म्हणजे नोंदणी केल्यानंतर अगदी पाक तोडणी होस तोपर्यंत?
नाही, ऊस वेळेवर जातच नाही.
मग?
म्हणजे माझं स्वतः उदाहरण घ्या. गेल्या वर्षी 31 मार्चला शेवटचा ऊस गुलाल टाकून याला आडत आली.
बर.
मग कसं मला समाधान वाटेल? गरजेचं होतं शेतकऱ्यांच्या ऊसाचं जाण्यासाठी, पण ते सहकार मंत्री होतं, त्यांनी काही त्याच्या बाबतीत केलेलंच दिसत नाही आम्हाला. सरळ कारखान्याचं एक्सपान्शन लांबतच चालले, शेतकऱ्यांच्या ह्याच्यावर कर्जाचा बोजा झाला उरावर. मग त्याला जबाबदार कोण?
कोण जबाबदार आहे?
त्याला जबाबदार संस्थापकच, अध्यक्षच.
या कारखान्यामध्ये कामगारांची पिळवणूक होते, कितपत खरं आहे?
हो, आता ही जरा थोडीशी बाब लोकांच्याकडंच ऐकायला आम्हाला मिळते, कामगारांच्याकडं. आता प्रत्यक्ष आतल्या काय गोष्टी माहीत असतात त्या काय आपल्याला म्हणजे माहीत नसतात, पण हे कामगारांच्याकडंच ज्यावेळी रिटायर कामगार होतो त्यावेळी आम्हाला असा त्रास होता, तसा त्रास होतो. रिटायर कामगार कोणीही त्यांच्या बाजूला आता जात नाही.
मुद्दा होता.
वारस नोंदणीचा मुद्दा काय, ह्या निवास थोरातनी ह्याच्यामध्ये तुमच्या कोर्टामध्ये हे केली काय तर 2000-2200 लोक झाली, पण अजून काही लोक राहिलेत वारस नोंदी की जे हां 2200 लोक काहीतरी झाली ती, आपण अजून लोक राहिलेत.
2221 झाले.
आता आमच्यातलंच इथले एक धोंडराम आप्पा भोसले मयत आहेत, त्याचे 6 महिन्यापूर्वी कागदपत्र दिलेली आहेत, तरी त्याचा अजून शेअर ट्रान्सफर झालेला नाही. का तर त्यानं गेल्या वेळेला तुमच्या विधानसभेच्या वेळेला उघड उघड रामकृष्ण वेताळ पुन्हा तुमचे मनोजदादा घोरपडे यांचा प्रचार केल्यामुळं त्याचा जो शेअर ट्रान्सफर करायचा ठेवलेला आहे. यालाच म्हणजे हुकुमशाही, त्यांना काम होऊन द्यायचं नाही.
म्हणजे जे विरोध करतात त्यांचं. बर,
या विभागातून आरफळचा कॅनॉल गेला, त्याचवेळी या विभागामध्ये ऊसाचं क्षेत्र वाढणार आहे अशा पद्धतीची परिस्थिती होती आणि त्या दृष्टीनं दूरदृष्टी ठेवून एक्सपॅन्शन वास्तविक 2000 साली सुरू करायला पाहिजे होतं.
बरोबर.
कारण ज्यावेळी ऊसाचं क्षेत्र वाढणार आहे त्यासाठी एक्सपॅन्शन हे अगोदर ॲडव्हान्समध्ये होणं जरुरीचं होतं, परंतु ती दूरदृष्टी नसल्यामुळं एक्सपॅन्शनला त्यांच्या मनामध्ये प्लॅन आला 19ला. तोपर्यंत त्यांची 15 वर्ष सतत महाराष्ट्रात सत्ता होती, आघाडीचं राज्य होतं, काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता होती, परंतु त्या काळामध्ये एक्सपॅन्शनचा डोक्यात विचार न आल्यामुळं एक्सपॅन्शन ठिकाणी 19ला आला, एक्सपॅन्शन लांबलं, पण याला दूरदृष्टीचा अभाव हेच कारण आहे.
खरी गोष्ट.
बरं, मला एक सांगा, आता जे कामगार तिथं आहेत त्यांचं परमनंट असं काहीच होत नाहीये, जे कॉन्ट्रॅक्ट
नाही नाही, परमनंट जे परमनंट होत आहेत लोक, नाही असं नाही, पण ती बोटावर मोजण्याची ते त्यांचे जे त्यांचे 24 तास जोडे उचलण्याचं काम करतायत त्यांची परमनंट होत आहे. जे म्हणजे असे विरोधक आहेत किंवा तुमचे कधी विरोधात जातील असे ज्यांच्या हे वाटतात अशा लोकांनी ते परमनंट केलं जात नाही, केलं जात नाही, त्यांची पिळवणूक होते.
वाटतात, केलंच जात नाही, त्यांचीच पिळवणूक होते सगळ्यांची.
मनोजदादांच्या विषयी आणि त्यांच्या पॅनेलविषयी लोकांच्या मनामध्ये चीड आहे, कारण त्यांचं पॅनल हे वास्तविक सभासदांचं आहे की या इथल्या कामगारांचं किंवा सभासदांच्या, तर ह्यांचं पॅनल पूर्णपणे त्यांच्या पाहुण्यापैंचं पॅनल आहे, त्यामुळे त्या पॅनलविषयी लोकांच्या मनामध्ये चीड आहे. विषय राहिला दोन पॅनेलचा, एक आमदार माननीय balasaheb patil आणि दुसरे आमचे पृथ्वीराज बाबा यांच्या नेतृत्वाखाली लढत असलेलं निवासराव थोरात आणि रामकृष्ण वेताळ यांचं जे पॅनल आहे हे पॅनल मजबूत आणि लोकांच्या मनातलं पॅनल आहे. त्यामुळे या तिरंगी लढतीमध्ये निश्चितपणे यावेळी परिवर्तन घडणार आहे आणि या परिवर्तनाच्या लाटेमध्ये हे संपूर्ण जे आपल्याला चित्र दिसतंय या परिवर्तनाच्या लाटेमध्ये कबशी फुटणार आहे आणि विमान हे आकाशामध्ये उंच उडून सह्याद्रीवर धडकणार आहे.